राहत्याचे सुपुत्र आणि भारतीय सैनिक दलातील सुभेदार स्वर्गीय विठ्ठल भाऊसाहेब जेजुरकर यांचे मंगळवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी पुणे येथे कर्तव्य बजावत असताना तीव्र हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांचा अंत्यविधी बुधवारी 4 वाजता राहाता अमरधाम येथे शासकीय आणि लष्करी इतमामात करण्यात आला. यावेळी पंचक्रोशीतील हजारो नागरिकांनी उपस्थित राहून कैलासवासी जेजुरकर यांना साश्रुनयनांनी अखेरचा निरोप दिला.
सरदार सलामी चल. सरदार सात
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
अप. हाय. खाली कर. सरदार हात चल.
राहाता येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती भाऊसाहेब जेजुरकर यांचे चिरंजीव आणि भारतीय सैनिक दलातील सुभेदार स्वर्गीय विठ्ठल जेजुरकर हे पुणे येथील जाट 15 रेजिमेंटमध्ये सुभेदार या पदावर कार्यरत होते. मंगळवारी सकाळी नेहमीप्रमाणे मैदानावर व्यायाम करण्याचा सराव करत असताना अचानक त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना तात्काळ उपचारांसाठी रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर काही वेळात त्यांना ठीक वाटू लागल्याने ते घरी गेले. त्यानंतर सकाळी 8:30 वाजेदरम्यान ड्युटीवर जात असताना त्यांना अचानक त्रास होऊ लागल्याने त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना तीव्र हृदयविकाराचा झटका येऊन त्यांचे निधन झाल्याचे घोषित केले.
46 वर्षीय सुभेदार विठ्ठल जेजूरकर हे वयाच्या 19व्या वर्षी सैन्य दलात भरती झाले होते. त्यांनी बरेली, सिक्कीम, जम्मू काश्मीर, उत्तराखंड, डेहराडून, दिल्ली, राजस्थान तसेच भारताबाहेरील कांगो देशात भारतीय सैन्य दलात नोकरी केली. मंगळवारी अचानक निधन झाल्याने राहाता परिसरावर मोठी शोककळा पसरली आहे. दरम्यान स्वर्गीय जेजूरकर यांच्या अंत्यविधीवेळी अनेक मान्यवरांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे.
माजी सभापती माननीय भाऊसाहेब पाटील जेजूरकर यांचे चिरंजीव, आपल्या तालुक्याचे भूमिपुत्र जे काल शहीद झाले असे विठ्ठल भाऊ, खरं तर यांच्या जाण्याने सर्व आपल्या परिवाराला सर्वांना दुःखच झालेलं आहे. अत्यंत शांत स्वभावाचे आणि प्रेमळ असे नुकतेच 1.5 महिन्यापूर्वी स्वतःच्या आई आजारी असल्यामुळे ते भेटून गेलेले होते. आणि तसेच काकापणे म्हणजे त्यांचा पूर्ण परिवारच खूप शांत स्वभावाचा आणि अत्यंत अत्यंत प्रामाणिकपणे त्यांनी कष्ट केलेले होते.
MY NEWS परिवाराच्या वतीने वीर जवान विठ्ठल जेजूरकर यांना अखेरचा सलाम. प्रतिनिधी धनंजय वाकचौरे, MY NEWS, राहाता.